या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की domain म्हणजे काय आणि domain आपण विकत कसं घ्यायचं, domain हा नेमका असतो काय आणि domain तुम्ही जर ब्लॉगरवरती जरी करिअर करणार असाल किंवा तुम्ही वर्डप्रेसवरती जरी शिकणार असाल किंवा वेब डिझायनिंग करणार असाल तरी पण तुम्हाला domain ची तितकीच गरज आहे जितकं तुम्हाला स्टार्टिंगला जसं तुम्ही सुरुवात करताय तर domain शिवाय आजकाल काही पॉसिबल नाही आहे. पण एक गोष्ट आहे की जर समजा तुम्ही blogspot.com जर वापरणार असाल तर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने एक ब्लॉग डिझाईन करता येतं, पण कोणीही तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही एक डोमेन्स परचेस करा. मग ह्या domain ची किंमत किती असते तर जवळपास तुम्हाला 1000 रुपये प्रमाणे एक वर्षासाठी डोमेन्स मिळून जातो. पण हा डोमेन्स का घ्यावं लागतं, का इन्व्हेस्ट करावे लागते हे डोमेन्स, तर त्याचं रिझन आहे डोमेन्स घेतल्यानंतर तुमचा जो काही वेबसाईट आहे तो वेबसाईट एक वर्षासाठी तुमचा स्वतःचा असतो. जर तुमच्या नावाने जर कोणी वेबसाईट ओपन केलं तर ते वेबसाईट ओपन केलेलं ते आता समजा तुम्ही एखादा डोमेन्स घेतला तर तो domain तुमचं जे नाव आहे, जसं माझं नाव आहे संदीप पाटील, तर sandeeppatil.com असं मी एक डोमेन्स घेतलं तर माझं पूर्ण वर्षभरासाठी कोणी जरी गुगलवरती सर्च केलं sandeeppatil.com तर तुमचा URLनुसार तुमचं पूर्णपणे वेब पेज ओपन होईल. तर हे डोमेन्स काय असतं की एक नाव असतं तुमच्या वेबसाईटचं किंवा तुमच्या ब्लॉगिंगचं, ब्लॉग साईटचं. ब्लॉगिंग म्हणजे काय असतं की तुम्ही जे काही लिखाण करणार आहात ते एका वेबसाईटवरती करणार आहात, तर ते वेबसाईट तुम्हालाच बनवावं लागतं. त्याच्यासाठी बनवण्यासाठी तुम्हाला एक हॉस्टिंगरसाठी म्हणून जो blogger.com आहे त्या blogger.comनी तुम्हाला एक इंटरफेस दिला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला सांगितलं होतं, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की इंटरफेस तर दिला आहे, पण आपल्याला तो इंटरफेस आपल्याला जो काय आता तुम्ही जर त्याचं एक URL बघाल ना तर तो blogspot.com असतो, पण त्याचं URL जर आपल्याला आपल्या domain शी आपण त्याला कनेक्ट करायचं झालं तर मग तो URLसुद्धा तिथं असं ओपन होतो. तर ते कस्टम URL तुम्हाला तसं ॲड करावं लागतं. ते कस्टम URL कसं ॲड करायचं, काय ॲड करायचं ते तुम्ही पहिल्यांदा शिकून घेऊ शकता. पण त्याच्या आधी तुम्हाला domain कसं परचेस करायचं त्याबद्दल माहिती देतो. तर त्यासाठी मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो आणि कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आल्यानंतर मी इथे सर्च करतो GoDaddy. आता तुम्हाला जो कोणता डोमेन्स तुम्हाला हवा आहे, GoDaddy हे मी सर्च करतो. आता तुम्हाला जो कोणता domain हवा आहे तो डोमेन्स तुम्ही पहिल्यांदा माइंडमध्ये ठेवा आणि GoDaddyला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पहिल्यांदा हा GoDaddyचा असा डॅशबोर्ड ओपन होतो. Type the domain you want, म्हणजे तुम्हाला जो domain हवा आहे तो domain तुम्ही इथे टाईप करा. मी इथे टाईप्स करतो, मला एक domain हवा होता. जसं तुम्ही तुमच्या वेबसाईटचं नाव आहे त्या वेबसाईटच्या नावाप्रमाणे तुम्ही डोमेन्स घ्या. जसं Marathi Abhiman.com मला असा domain हवा असेल तर मी Marathi Abhiman.com असं मी डोमेन्स ॲड करेल. त्याच पद्धतीनं मला जर असं हवं असेल की मला माझ्या कंपनीच्या बद्दल एक प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्टच्या बाबतीत मला domain घ्यायचा आहे, तो domain मी आज परचेस करून तुम्हाला दाखवतोच. इथे मी टाईप करतो मराठी नाही, मी इथे एक मला डोमेन्स विकत घ्यायचा आहे sanvikshredder.com.
आता मी इथं sanvikshredder.com हा जो domain आहे या डोमेन्सला मी इथे सर्च डोमेन्स केलं. सर्च domain केल्यानंतर इथे तुम्हाला एक सजेशनसुद्धा देतो. एक्झॅक्ट मॅच sanvikshredder.com available आहे आणि first year only with the 3 years terms 1 रुपयाला हा domain आहे. जर 3 वर्षाचं घेतला तर तुम्हाला पहिल्या वर्षी 1 रुपयाला हा डोमेन्स भेटेल, बाकीचे 2 वर्षाचे जे चार्ज आहेत तुम्हाला इतकं लावलं जाईल असं ते सांगतायत. तर इथं सांगितले आहेत की मेक it yours, तुम्ही घेऊ शकता. तर VIK is the high value keyword that has an average sales price 6,53,000 असं त्यांनी दिलेलं आहे. Shredder shreeder.com, shredder.com. तर सनविक श्रेडर हा मला पाहिजे. माझा हा कीवर्ड आहे की श्रेडर. तर जर मी श्रेडर टाईप केलं तर हा तुम्ही पाहू शकता, श्रेडर टाईप केलं तर माझे इथे भरपूर सारे असे श्रेडर्स आहेत जे श्रेडर्स तुम्हाला ऑनलाईन दिसतील. अशा एक प्रोडक्ट आहे माझा जो वेस्ट प्रोडक्ट आहे, त्यानुसार मला हा डोमेन्स विकत घ्यायचा. तर मी इथे मेक it yours करतो. मेक it yours केल्यानंतर तुम्हाला तुमच्या हा कार्टमध्ये ॲड होऊन जातो. इथे कार्ट असतो, त्या कार्ट्समध्ये ॲड होऊन जातो. तुम्ही इथे डायरेक्ट कंटिन्यू करू शकता. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आल्यानंतर तुम्हाला फुल domain प्रोटेक्शन्स हवा आहे का, तर याची काही गरज नाही आहे, तुम्ही इथे काढू शकता याला. त्याच्यानंतर तुम्ही इथे हे सर्व पाहू शकता आणि त्याच्यानंतर कंटिन्यू टू कार्ट करू शकता. हे नंतर तुम्ही हे काढू शकता फुल domain प्रोटेक्शन्स. मी इथे क्लिक केल्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्ही तुमचं जे domain तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही domain परचेस करू शकता. इथं sanvikshredder.com मी हे घेतलं, sanvikshredder.com हा मी डोमेन्स विकत घेतो आहे. तर इथं तुम्हाला दिसतं की 3 आयटम्स याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. तर हे 3 आयटम्स कोणते आहेत? एक फुल domain प्रोटेक्शन्स 1098 रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर तुमचे आणखी हा एक आहे जो मेल ID मी घेतलं तर तुम्ही मेल ID पण घेऊ शकता. जसं की आता तुमचं नाव आहे संदीप, sandeep@sanvikshredder.com असं तुमचं येतं. जर तुम्हाला तर मेल ID हवा असेल तर तुम्ही तसं घेऊ शकता. मी इथं 2 वर्षासाठी घेतलं आहे. समजा मी इथं जर 3 वर्षासाठी केलं तर याची प्राईस किती होते, तर 2896, पण मी इथे 4296 इतकं होते. आणि मी जर इथं domain प्रोटेक्शन्स मी याला मायनस केलं तर याची प्राईस होते 2599. आणि मी इथे जर 2 वर्षासाठी केलं तर याची प्राईस होते 1798, म्हणजे 1798 हे मला 2 वर्षासाठी आहे हा डोमेन्स. मी इथे फक्त 1 वर्षासाठी डोमेन्स घेणार आहे. तर 1 वर्षासाठी मी इथे रजिस्टर करायला घेतलं तर 949 रुपये मला ह्या domain चे चार्जेस भरावं लागणार आहे 1 वर्षासाठी, म्हणजे जवळपास मला 1000 रुपये भरावं लागणार आहे. हे सर्व केल्यानंतर तुम्ही रेडी टू पे करू शकता. रेडी टू पेला तुम्हाला क्लिक करावं लागेल. इथं फुल domain प्रोटेक्शन्स असेल तर तुम्ही ऑफ करा आणि त्याच्यानंतर त्याची गरज नाही तुम्हाला.
आणि त्याच्यानंतर तुम्ही I am ready to pay याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं एक हे पूर्ण असं एक डॅशबोर्ड ओपन होईल, जिथं तुम्हाला बिलिंग इन्फॉर्मेशन्स द्यावे लागते. इथे कंट्री इंडिया सिलेक्ट करा, तुमचं नाव लिहा, जसं मी माझं नाव लिहिलं आहे. त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर्स लिहावा लागेल, तुमचं जे काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस लिहावा लागेल. तुमच्याकडे जर GST number असेल तर त्या लिहावं लागेल. त्यानंतर तुम्हाला सेव्ह करावं लागेल. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही हे सेव्ह केला तर तुमची इन्फॉर्मेशन सेव्ह झाल्यानंतर एक पेमेंट मेथड येईल. पेमेंट मेथडमध्ये जर तुम्हाला नेट बँकिंगनी पेमेंट करायचं असेल, ई वॅलेटनी पेमेंट करायचं असेल, डेबिट कार्डनी पेमेंट करायचं किंवा UPIनी, तर तुम्हाला UPI इथे ॲड करावे लागेल. UPI add केलात तर तुम्हाला इथं असे UPIs add होतात. त्यानंतर तुम्ही रिव्ह्यू ऑर्डर्स करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला दोन आयटम्स इथं दिसतील, ज्याची GST fee वगैरे मिळून 263 रुपये तुम्हाला इथे लागणार आहेत. तर मला हे सर्व पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी इथे रिव्ह्यू ऑर्डर्स करतो आणि मी माझं पेमेंट सिलेक्शन्स केलेलं आहे. इथे पेमेंट सिलेक्शन्स करायचं अवघड नाही आहे. तुमच्या जीपे अकाउंट्सवरती गेल्यानंतर तुम्ही तिथे अकाउंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक UPIचा पूर्णपणे ॲड्रेस देतो, तो तुम्हाला इथं आणून टाकायचा आहे. तेवढं केल्यानंतर तुम्हाला तुमचं एक व्हेरिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती जीपेवरती येऊन जातं. अदरवाईज तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सुद्धा पेमेंट करू शकता. इतकं केल्यानंतर तुम्ही कंटिन्यू टू परचेस करा. कंटिन्यू टू परचेस केल्यानंतर तुम्हाला एक कोड येईल आणि हा कोड तुमच्या गोडॅडी म्हणजे तुमचा जो काही UPI म्हणजे जे UPI ID तुम्ही दिलेला असतात त्याच्यावरती तुम्ही ॲक्सेप्ट करू शकता किंवा तुमचं पेमेंट झाल्यानंतर तुम्ही सक्सेसफुल इथं पेमेंट झालं असं ते दाखवतात. तर मी इथे पहिल्यांदा इथं आलं तर मी चेक करतो आणि चेक केल्यानंतर मी इथं पे करतो. पे केल्यानंतरच मला इथे असं इतकं आल्यानंतर तुम्हाला असा एक डॅशबोर्ड दिसेल आणि इथं नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक स्क्रीनशॉट येईल, ते तुम्हाला ॲप्रूव्ह करावा लागतं आणि तुम्हाला इथे मी ॲप्रूव्ह करतोय. हे जर तुम्ही ॲप्रूव्ह केलात तर तुम्हाला इथं पेमेंट सक्सेसफुल म्हणून ऑप्शन्स येईल आणि तुम्ही तुमच्या मेल IDवरती तुम्ही जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या मेल IDवरून, ज्या मेल IDवरून तुम्ही हे domain परचेस केलेलं आहात त्या मेल IDवरती हे डोमेन्स आलेलं असेल तर ते कसं पाहायचं, जसं की तर तुम्ही इथे गोडॅडीचा जो अकाउंट आहे त्या अकाउंट्सला तुम्हाला इथे जावं लागेल. Go to my accounts. Go to my अकाउंट्सला click केल्यानंतर तुम्ही इथं माय अकाउंट्समध्ये तुम्ही पाहू शकता जो तुम्ही मेल ID, आता माझ्याकडे सन्विक शेल्टरचा मेल ID आहे, तो सन्विक शेल्टरचा मेल ID मी ओपन केला तर हा माझा मेल ID आहे आणि या मेल IDला आता आपण ब्लॉगरला पण कनेक्ट करू शकतो किंवा तुम्ही तुमचं एक वर्डप्रेसला एक हॉस्टिंग घेतलात, तुम्ही दुसऱ्या याचं हॉस्टिंग घेतलात, त्या हॉस्टिंगला पण तुम्ही ह्या domain कनेक्ट करू शकता. हे कसं करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.